महाराष्ट्रातील राधानगरी अभयारण्य, गोव्यातील म्हादेई आणि कर्नाटक राज्यातील भीमगड अभयारण्य यांना जोडणारं एक महत्त्वाचं वाईल्ड लाईफ कॉरिडॉर म्हणजे निसर्गाचं भरपूर वरदान लाभलेल्या कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिल्लारीचं खोरं. तिल्लारी फक्त निसर्ग पर्यटन आणि भटकंतीपर्यंतच मर्यादित नसून त्याचा भौगोलिकदृष्ट्या विचार केल्यास आपल्याला त्याचं महत्त्व अधिक स्पष्ट होईल. महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या दृष्टीने देखील तिल्लारी खोरं हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ज्यामुळे बावीस जून दोन हजार वीस रोजी महाराष्ट्र शासनाने एकोणतीस दशांश त्रेपन्न स्क्वेअर किलोमीटरच्या या क्षेत्राची जैवविविधता तसेच भौगोलिक रचना लक्षात घेत तिल्लारीला संवर्धन क्षेत्र म्हणून घोषित केलं. आणि दोडामार्ग तालुक्यातील या भूभागाचं वेगळेपण अधोरेखित झालं. आपल्याला जर का तिल्लारीला भेट द्यायची असेल तर इथपर्यंत पोहोचायला अनेक पर्याय उपलब्ध आहेत. सिंधुदुर्ग आणि पणजी हे तिल्लारीपर्यंत पोहोचायला जवळचे रेल्वे स्थानक असून पणजी आणि कोल्हापूर हे जवळचे विमानतळ आहे. आपण पणजीहून बस अथवा स्वतःच्या वाहनाने केवळ दोन तासात तिल्लारीला पोहोचू शकता, तर कोल्हापूर आणि सिंधुदुर्गहून बस किंवा स्वतःच्या वाहनाने इथे पोहोचण्यास क्रमशः पाच तास ते साडेतीन तास लागतात. तिल्लारी संवर्धन क्षेत्रात आपल्याला अनेक वन्यजीव आढळतात, म्हणजे अगदी बंगाल टायगर, एशियन हत्तीपासून किंग कोब्रा, बिबट्या आणि विविध दुर्मिळ फुलपाखरं देखील आपल्याला येथे पाहता येतात. विशेष म्हणजे कर्नाटक राज्यातील विविध पशुपक्षी देखील स्थलांतरित होऊन या संवर्धन क्षेत्रात मुक्त संचार करताना आपल्याला आढळतात. तिल्लारी हे राखीव पक्षी जीवनासाठी विशेष महत्त्वाचे असून यात दुर्मिळ आणि धोक्यात असलेल्या वनगुबड, मलबार ट्रोगॉन आणि मलबार ग्रे हॉर्नबिलसह एकशे तीस पेक्षा जास्त प्रजाती नोंदल्या गेल्या आहेत. तसेच इथे असलेल्या मायरिस्टिका स्वॅम्पमध्ये दुर्मिळ असा मलबार ट्रिनिम्फ फुलपाखरू आणि मॅलेनोनेअरा बायलिनिएटा जातीचा चतुर देखील आढळतो. जैवविविधतेने नटलेल्या या क्षेत्राला माननीय वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र शासनाचा वनविभाग अतिशय उत्तम पद्धतीने जोपासत आहे. तिल्लारीला येऊन महाराष्ट्र राज्यातील एकमेव मायरिस्टिका स्वॅम्पला भेट तर द्यावीच लागेल.
घनदाट जंगल लाभलेल्या तिल्लारी संवर्धन क्षेत्राला महाराष्ट्राचं ॲमेझॉन जंगल म्हणून सुद्धा संबोधतात. तिल्लारीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तिल्लारी नदीवर महाराष्ट्र आणि गोवा सरकारच्या संयुक्त विद्यमाने उभारलेलं तिल्लारी धरण. हे विहंगमय असं धरण महाराष्ट्र, गोवा तसेच कर्नाटक राज्यातील सुद्धा बऱ्याच गावांची तहान भागवतं. तिल्लारी नदी निसर्गाचं अतुलनीय वरदान, घनदाट जंगल आणि मुक्त संचार करणारे विविध प्राणी आणि पक्षी म्हणजे तिल्लारी. चला तर मग वन डे ट्रॅव्हलच्या बकेट लिस्टमध्ये तिल्लारी खोऱ्याची भर घालून लवकरात लवकर ह्या जैवविविध क्षेत्राला भेट देऊया.